राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक तसेच दुग्ध आणि मत्स्य व्यवसाय मंत्री महादेव जानकर यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त तसेच नवीन पदाधिकारी यांच्या निवडीनिमित्त सात एप्रिल रोजी दुपारी जिल्हाध्यक्ष शरदभाऊ बाचकर यांच्या नेतृत्वाखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने जिल्हाभरातून अनेक पदाधिकारी उपस्थित होते. राष्ट्रवादी समाज पक्षाचे संस्थापक तसेच दुग्ध आणि मत्स्य व्यवसाय मंत्री यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त आणि नवीन पदाधिकारी यांच्या निवडीनिमित्त दिनांक सात एप्रिल रोजी दुपारी जिल्हाध्यक्ष शरदभाऊ बाचकर यांच्या नेतृत्वाखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी व्यासपीठावर राज्य कार्यकारिणी सदस्य नितीन धायगुडे, राज्याचे सरचिटणीस अण्णाभाऊ रुपनर, प्रदेश उपाध्यक्ष दादासाहेब केसकर, जिल्हाध्यक्ष शरदभाऊ बाचकर, जिल्हा संघटक रंगनाथ पारखे, युवक जिल्हाध्यक्ष नानासाहेब जुंदारे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष सुवर्णा झराड, जिल्हा उपाध्यक्ष अलका पवार, सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र डोमाळे आदी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाच्या बळकटीसाठी आणि पक्षाच्या वृद्धीसाठी विविध पदाधिकाऱ्यांनी आपले विचार मांडलेत. आगामी विधानसभेत पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी सर्वांनी आतापासूनच प्रयत्न करावेत असे पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केले.
निवड झाल्याबद्दल काहीतरी करण्याची समाजासाठी संधी मिळते. फार इच्छा होते समाजासाठी काहीतरी करण्याची. तालुका अध्यक्ष म्हणून त्या पदावर काहीतरी करणार आहे याचा मला फार आनंद होतो आहे. राष्ट्रीय समाज पक्षाची जबाबदारी जी दिली मी ती पूर्णपणे जबाबदारीने पार पाडणार आहे.
वाढदिवस साजरा करतोय. त्यानिमित्ताने आज राहुरी येथे दोन जिल्ह्याची मीटिंग ठेवली होती. या मीटिंगला चांगला प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर जास्तीत जास्त पदांचीही नियुक्ती करण्यात आली. राहुरी तालुक्यात पहिले मायाताई पठारे होत्या, त्यांची बढती करून त्यांना जिल्हा लेवलला घेण्यात आलं. त्यांच्या जागेवर नरोडेताईंना तालुका अध्यक्ष म्हणून केलं. बाकी श्रीरामपूरच्या ज्या पांडेताई होत्या त्यांनाही त्यांचं काम बघून कामाची पावती म्हणून त्यांनाही वरती जिल्ह्यात घेऊन आलं. त्यांच्या जागेवर शिंदेताईंना तालुका अध्यक्ष केलं. आणि जे महत्त्वाचा पॉईंट आजचा विषय जो मीटिंगचा होता ते साहेबांचा पन्नासावा वाढदिवस. तर यामध्ये आम्ही जास्तीत जास्त राष्ट्रीय समाज पक्षाची ताकद जगाला दाखवून देणार आहोत. जानकर साहेब काय आहे हे समाजाला आम्ही पटवून देणार आहोत व जास्तीत जास्त संख्येने अहमदनगर जिल्ह्यातून जास्तीत जास्त पदाधिकारी साहेबांना मानणारा बराच वर्ग आहे, असं सगळ्यांना सोबत घेऊन पन्नासावा वाढदिवस साहेबांचा सक्सेस करण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहोत.
तर एकोणीस एप्रिल रोजी राज्याचे कॅबिनेट मंत्री महादेवजी जानकर यांच्या पन्नासाव्या वाढदिवसाचे नियोजन करून न भूतो न भविष्यती असा वाढदिवस साजरा करण्याचे पदाधिकाऱ्यांनी ठरवलंय. वाढदिवसानिमित्त विविध प्रकारचे सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम राबविणार असल्याचे शरदभाऊ बाचकर यांनी सांगितले. यावेळी युवक आघाडी जिल्हा उपाध्यक्षपदी नानासाहेब शिंदे, महिला आघाडी तालुकाध्यक्षपदी रेखा नरोडे, मंगेश झिने आदींच्या निवडी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते निवडीचे पत्र देऊन करण्यात आले. तर यावेळी तालुकाध्यक्ष मायाताई पठारे यांची महिला आघाडी जिल्हा सहसचिवपदी पदोन्नती करण्यात आली आहे. या बैठकीसाठी राहुरी शहराध्यक्ष भारत मतकर, पारनेर तालुकाध्यक्ष गंगाराम कोळेकर, श्रीरामपूर तालुकाध्यक्ष दत्तात्रय कचरे, संतोष गलांडे, सतीश फुलसौंदर, आशाताई पाळंदे आदींसह जिल्हाभरातून पदाधिकारी उपस्थित होते.
विरार येथून आरनाळा बीच या ठिकाणी प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी एक आपलं दोन दिवसाचं निवासी शिबिर झालं. त्यानंतर औरंगाबाद या ठिकाणी प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत एक कार्यकर्ता मेळावा झाला. त्यानंतर तुमचा जिल्हा जरी या बाजूला असला तरी साहेबाच्या सांगण्यावरून पश्चिम महाराष्ट्राला ॲडिशनल जिल्हा नगर, नगरचं काम चांगलं आहे. जसं बारके साहेबांनी सांगितलं, नगर जिल्ह्याचं काम चांगलं असल्यामुळं भौगोलिकदृष्ट्या नगर हा उत्तर महाराष्ट्राच्या वरच्या साईडला आहे आणि साहेब म्हणले की हा जिल्हा तुम्ही पश्चिम महाराष्ट्राला जोडून घ्या पक्षाच्या माध्यमातून. त्या माध्यमातून आपण पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं जो दहिवडी या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचा पश्चिम महाराष्ट्राचा शेतकरी मेळावा झाला, तो मेळावा.
आज राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, संस्थापक व या राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय आदरणीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज राहुरी येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या संदर्भात सर्व तालुक्यातील सर्व कार्यकर्ते उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचं राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं अभिनंदन करतो. साहेबाचा वाढदिवस हा मोठ्या प्रमाणात कसा करता येईल त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी मुंबई बिर्ला हॉल येथे उपस्थित राहावं असं आवाहन करतो. आणि उद्या येणाऱ्या काळात साहेबांच्या नेतृत्वात हे करून नेतृत्व वाढण्यासाठी आपल्याला येणारे विधानसभा असन, लोकसभा असन, साहेब मोठ्या ह्यानी विजय मोठ्या फरकाने विजय कसा होईल साहेबांच्या ह्याच्यातून, त्यासाठी आपण सर्वांनी एक दिलानी राष्ट्रीय समाज पक्षाचं काम करावं असं मी परत एकदा आवाहन करतो. आणि उद्या राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष कॅबिनेट मंत्री महादेवराव जानकर साहेब यांच्या वाढदिवसासाठी सर्वांनी मुंबईला मोठ्या संख्येने हजर राहावं असं पुनश्च एकदा परत आवाहन करतो आणि थांबतो.
आदरणीय लोकबंधू माननीय नामदार महादेवजी जानकर साहेब दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार अठरा रोजी त्यांच्या वाढदिवसानिमित्त मुंबई येथे होणाऱ्या बिर्ला हॉल या बैठकीच्या निमित्ताने आज राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष दादासाहेबजी केसकर तसेच नितीनदादा धायगुडे, अण्णासाहेबजी रुपनर हे प्रमुख पाहुणे आम्हाला आज लाभले. तसेच जिल्ह्यातून तालुक्यातून सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले आणि काही तालुका महिला तालुका निवडी तसेच युवक युवक आघाडीचे काही पदाधिकारी या बैठकीनिमित्त त्यांचे नियुक्त केल्या. तसेच मी या निमित्ताने एवढंच सांगेल की राष्ट्रीय समाज पक्षाचे सर्व कार्यकर्ते जसे यापूर्वी माननीय नामदार साहेबांवर प्रेम करीत आहे, यापुढे करीत राहणार आहे, पण जास्तीत जास्त लोकसंख्येने, मोठ्या लोकसंख्येने आम्हाला मुंबई येथे घेऊन जाण्याचं जे प्रदेश कमिटीनं जे आव्हान दिलं, मी या निमित्ताने एवढंच सांगतो कार्यकर्त्याला की जास्तीत जास्त लोकसंख्येने उपस्थित राहावं राहून या कार्यक्रमाची शोभा वाढावी एवढं बोलतो आणि थांबतो.
सी चोवीस ताससाठी मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, राहुरी.